आजच्या धकाधकीच्या जगात राजकारण, मनोरंजन आणि खेळ यांचा मेळ घालणाऱ्या काही रंजक बातम्या आपल्या समोर मी घेऊन आलो आहोत. मराठा मोर्चाच्या कायदेशीर खटपटीपासून ते मनसेच्या कोकणातील धक्कादायक राजकारणापर्यंत, ठाकरे गटाच्या निवडणुकीतील पराभवापासून ते बिग बॉसच्या मराठमोळ्या वादग्रस्त चेहऱ्यापर्यंत आणि भारतीय क्रिकेटच्या जर्सी प्रायोजकत्वाच्या अशुभ गाथेपर्यंत आजच्या बातम्या तुम्हाला खिळून ठेवणार आहेत. चला तर मग या सगळ्या घडामोडींचा आढावा घेऊया थोड्या मसालेदार आणि रंजक पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha मोर्चावर कायदेशीर वादळाचे सावट, जरांगे पाटलांच्या घोषणेला सदावर्ते यांचे प्रशासकीय आवाहन. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे Manoj Jarange पाटील यांच्या घोषणेने राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मोर्चा काढण्याचा निर्धार केला आहे. मात्र त्यांच्या या नियोजित आंदोलनाला आता एका वेगळ्याच आघाडीवर आवाहन मिळाले आहे. मुंबई उच्च न्यायालयात मराठा आरक्षणावरून प्रलंबित असलेल्या खटल्यातील एक पक्ष असलेले वकील गुणरत्न सदावर्ते यांनी या मोर्चाला विरोध दर्शवला आहे. त्यांनी थेट पोलीस महासंचालकाकडे तक्रार दाखल करून हा मोर्चा शहराच्या कायदा सुव्यवस्थेसाठी धोकादायक ठरू शकतो, तसेच यामुळे न्यायव्यवस्थेवर दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे असे म्हटले आहे. सदावर्ते यांनी केलेल्या या तक्रारीमुळे पोलिसांपुढे एक मोठा पेच निर्माण झाला आहे. या मोर्चाला परवानगी मिळणार की नाही याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. हा संघर्ष केवळ आरक्षणाची मागणी असून एका बाजूने रस्त्यावर उतरून दबाव आणण्याचा प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूने प्रशासकीय व कायदेशीर यंत्रणांचा वापर करून त्यास रोखण्याचा प्रयत्न असल्याचे स्पष्ट होत आहे. मनसेला कोकणात धक्का, राज ठाकरेंचा खंदा शिलेदार भाजपच्या वाटेवर. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सुरू असलेला आयाराम गयारामच्या राजकारणाचा फटका आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही बसताना दिसून येत आहे. मनसेचे कोकणातील महत्वाचे आणि राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी मानले जाणारे वैभव खेडेकर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. खेडेकर हे पक्षात सध्या सुरू असलेल्या घडामोडींवरून नाराज असल्याचे सांगितले जाते आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आमदारकीची मोठी ऑफर दिल्याचे बोलले जात आहे. दापोली, खेड, मंडणगड परिसरात त्यांचा मोठा प्रभाव आहे. गणेश उत्सवानंतर ते भाजपमध्ये दाखल होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जर हा प्रवेश झाला तर कोकणात मनसेला मोठा धक्का बसू शकतो, कारण त्यामुळे त्यांचे प्रादेशिक अस्तित्व धोक्यात येऊ शकते. बेस्ट निवडणुकीत ठाकरे गटाचा भोपळा, शेलारांनी फ्रेम पाठवून टोमणा मारला.
मुंबईतील राजकारणात ठाकरे गटाची पकड कमी होत असल्याची चर्चा आता एका निवडणुकीच्या निकालाने पुन्हा एकदा समोर आली आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाला आहे. 21 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत त्यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाही. या निकालानंतर भाजप नेते आशिष शेलार यांनी ठाकरे गटावर भोपळा मिळाल्याचा टोमणा मारत जोरदार टीका केली आहे. त्यांनी भोपळा असलेला एक खास फ्रेमच त्यांना पाठवण्याची घोषणा केली आहे. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलने 14 जागांवर विजय मिळवला तर महायुतीला 7 जागा मिळाला. हा पराभव जरी एका छोट्या संस्थेतील असला तरी मुंबईतील ठाकरे गटाच्या पारंपरिक प्रभावाला बसलेला मोठा धक्का मानला जात आहे. Bigg Boss 19 मध्ये वादग्रस्त स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेची एंट्री. टीव्हीवरील सर्वाधिक लोकप्रिय शो बिग बॉसच्या 19व्या सीझनला आजपासून सुरुवात झाली असून यात एका मराठमोळ्या चेहऱ्याची एंट्री झाली आहे. स्टँडअप कॉमेडियन Pranit More हा या शोचा एक स्पर्धक म्हणून सहभागी झाला आहे. प्रणित यापूर्वी एका वादामुळे चर्चेत आला होता. त्याने वीर पहाडिया याच्यावर विनोद केल्यामुळे त्याला मारहाणीचाही सामना करावा लागला होता. या वादानंतर त्याचे नाव चर्चेत आले होते. आता हा वाद त्याला बिग बॉसच्या घरात किती प्रसिद्धी मिळवून देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. टीम इंडियाच्या जर्सीचे अशोक प्रायोजकत्व कंपन्यांना बसतोय मोठा फटका. भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीवर नाव देणाऱ्या कंपन्यांसाठी गेल्या 2 दशकात हे प्रायोजकत्व अशुभ किंवा मोठ्या जोखमीचे ठरले आहे असे दिसते. या कंपन्यांना यशापेक्षा जास्त संकटांचा सामना करावा लागला आहे. 2001 ते 2013 या काळात प्रायोजक असलेल्या सहारा इंडियावर सीबीआयने तब्बल 2.4 लाख कोटींचा मोठा दंड ठोठावला होता. त्यानंतर आलेली बायजूस कंपनी, जिचे मूल्यांकन एकेकाळी 22 अब्ज डॉलर होते, ते आता जवळजवळ शून्यावर आले आहे. आणि आता भारतीय संघाची जर्सी प्रायोजित करत असलेल्या ड्रीम 11 कंपनीवरही नवे संकट उभे ठाकले आहे. ऑनलाईन गेमिंग विधेयकामुळे त्यांच्यावर बंदीची टांगती तलवार आहे. या घटनांमधून असे दिसते की क्रिकेट जर्सीचे प्रायोजकत्व घेणे हा फक्त एक मोठा व्यावसायिक निर्णय नाही, तर एक उच्च जोखीम असलेला जुगारच बनला आहे. मित्रांनो, आजच्या या बातम्यांनी राजकारणापासून ते मनोरंजनापर्यंत आणि खेळापासून ते व्यावसायिक जागांपर्यंत सगळंच कसं चकित करणारं आहे, नाही का? Maratha मोर्चाचा तणाव, मनसेची पडझड, ठाकरे गटाचा भोपळा, बिग बॉसचा वाद आणि क्रिकेटच्या जर्सीचं अशुभ चक्र, या सगळ्यांनी आपलं लक्ष वेधून घेतलं. पण आता प्रश्न असा आहे, पुढे काय वळण येणार? येत्या काळात या घडामोडी कशा पुढे सरकणार हे पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा. तोपर्यंत सतर्क राहा, सजग राहा आणि आमच्या अशाच रिफ्रेशिंग बातम्यांसाठी पुन्हा भेटूया. आणि तुमचे काय मत या पूर्ण बुलेटिनवर, तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.